सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
तित्रवरून खामगावकडे लग्नाची वऱ्हाड घेऊन येत असताना शेलोडी रोडवरील ड्रीमलँड सिटीजवळ दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात क्रूझर वाहन पलटी झाल्याची घटना 24 एप्रिल रोजी दुपारी 12:30च्या दरम्यान घडली. मिळालेल्या माहितीनुसार त्रित्रव येथील भोजने परिवाराच्या लग्नासाठी खामगाव येथे लग्नाचे वऱ्हाड घेऊन क्रूझर वाहन येत असताना शेलोडी रोडवरील ड्रीमलँड सिटीजवळ एका दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात क्रूझर वाहनाच्या गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने सदर क्रूझर वाहन पलटी झाले. या घटनेची माहिती मिळताच वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष धम्मपालिक नितनवरे हे त्यांच्या पदाधिकारी व बजरंग दलाचे कार्यकर्ते घटनास्थळी पोहोचून त्यांनी तात्काळ सर्व अपघातग्रस्तांना खामगाव येथील सामान्य रुग्णालयात आणले. या अपघातात एकूण 13 जण जखमी झाले आहे. यामध्ये आरुषी कपिल इंगळे वय वर्ष 11 या लहान मुलीचा समावेश असून तिचे नाक फ्रॅक्चर झाले. सध्या सर्वांवर खामगाव येथील सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.